नीलम गोऱ्हेंचं आलं, त्यानंतर त्यांच्यावर टीका होते. एकंदरीतच खरंच असं शिवसेनेत भागात आहे का, अशा गाड्या वाटल्या जात होत्या का? खास करून मर्सिडीजचा उल्लेख त्यांनी केला.
नीलमताईंना 4 वेळेस विधान परिषदेची उमेदवारी दिली आणि आमदार म्हणून शिवसेनेने निवडून आणलं. 2 वेळेस त्यांना उपसभापती केलं गेलं, म्हणजे 6 वेळेस त्यांना काही ना काही मोठ्या जबाबदाऱ्या पक्षाने दिलेल्या आहेत. आता सगळे आमदारच होतील, सगळे उपसभापतीच होतील असं त्यांना पक्षाचा सुद्धा उपनेता केलेला आहे. म्हणजे 6-7 वेळेस पद दिले. मग नीलमताईंनी प्रत्येक वेळेस 2-2 जर मर्सिडीज दिले असेल तर 12 मर्सिडीज होतात. मग ह्या 12 मर्सिडीज नीलमताईंनी दिल्या का? चला दिल्या असं आपण म्हणू, मग ह्या कुठून आणल्या त्यांनी 12 मर्सिडीज हेही आपण विचारू. आणि म्हणून हे सगळं नमक हरामी ज्याला म्हणता येईल, खाल्लेल्या मिठाला न जागणं म्हणता येईल. आता त्या महिला आहेत म्हणून जास्त शब्द वापरता येत नाही, परंतु याला मला असं वाटतं नमक हरामीपणा इतक्या खालच्या स्तरावर जाऊन ज्याच्या दारात ज्याचे उंबरठे झिजवले जात होते पदं मिळवण्यासाठी, खरं तर आमच्या महिला रणरागिणीचा बाजूला सारून नीलमताईंना वारंवार संधी पक्षाने दिली आणि अशा पद्धतीनं त्यांनी त्याचा नमक हरामीपणा आणि त्याचं वक्तव्य केलेलं आहे असं स्पष्टपणे बोलता येईल.
पुण्यातून पदाधिकाऱ्यांकडून आता.